ओम नमः श्री यतिराजाय विवेकानंद सूरये सच्चित् सुखस्वरूपाय स्वामिने तापहारिणे, स्वामिने तापहारिणे. प्रिय मित्रांनो, नमस्कार. Vivekananda Vichar Sagar या मालिकेमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा आपला विचार आहे पावित्र्य, धीर, चिकाटी व याहीपेक्षा महत्त्वाचे म्हणजे प्रेम यांची यशस्वी होण्यासाठी अत्यंत आवश्यकता असते. तुमच्या पुढे अनंतकाल पसरलेला आहे. कसल्याही प्रकारची घाई करण्याची गरज काय? तुम्ही जर शुद्धचरित व निष्कपट असला तर साऱ्या गोष्टी योग्य वेळी ठीक होतील. आपल्याला तर तुमच्यासारख्या अशा शेकडो लोकांची गरज आहे की जे समाजावर अगदी तुटून पडतील आणि जिथे जातील तिथे नवचैतन्य आणि आध्यात्मिक शक्ती निर्माण करतील. म्हणजे बघा, स्वामीजींनी आपल्याला इथे सांगितलेलं आहे की आपल्याला काय करायचं आहे, आपलं कर्तव्य काय आहे. तर इथे स्वामी विवेकानंद म्हणतात की आपल्याला यश पाहिजे ना. यश कशामध्ये पाहिजे? आध्यात्मिक जीवनामध्ये पाहिजे. यांची यशस्वी होण्यासाठी अत्यंत आवश्यकता आहे. इथे स्वामीजी म्हणतात की आपल्याला यश पाहिजे आहे आणि ते सुद्धा आध्यात्मिक जीवनामध्ये यश पाहिजे आहे. म्हणजे आपल्याला आध्यात्मिक व्हायचं आहे. आता भौतिक जीवनामध्ये यश तर आपल्याला मिळतेच, पण इथे स्वामीजी भौतिक जीवनामधल्या यशाबद्दल बोलत नाही, तर आध्यात्मिक जीवनामधल्या यशाबद्दल बोलतात. कारण तुम्हाला अध्यात्माचा प्रसार आणि प्रसार करायचा आहे. तुमच्यामध्ये जर ते सामर्थ्य नसेल तर तुम्ही ते कार्य कसे करू शकाल? आणि अशा लोकांची तर समाजाला गरज आहे. म्हणून तुम्हाला पहिले आध्यात्मिक झालं पाहिजे. आता आध्यात्मिक झालं पाहिजे म्हणजे काय, ते स्वामीजी सांगतात. पावित्र्य, धीर, चिकाटी व याहीपेक्षा महत्त्वाचे म्हणजे प्रेम यांची यशस्वी होण्यासाठी अत्यंत आवश्यकता असते. म्हणजे स्वामीजींनी आपल्याला चार गोष्टी सांगितलेल्या आहे. जर आपल्याला यश पाहिजे असेल, जर आध्यात्मिक जीवनातही यश मिळेल आणि भौतिक जीवनातही मिळेल, पण त्यासाठी स्वामीजींनी चार गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहे. पहिलं म्हणजे पावित्र्य, अतिशय महत्त्वाचं आहे. आध्यात्मिक जीवनामध्ये मन पवित्र झाल्याशिवाय आपण काहीच प्रगती करून घेऊ शकत नाही. म्हणून येशू ख्रिस्त म्हणायचे, blessed are pure in heart, they shall see God. ज्यांची हृदय पवित्र आहे त्यांनाच भगवंताचं दर्शन होईल. म्हणजे पवित्रतेला एवढं महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे, पावित्र्य. आज आपलं मन पवित्र नाही म्हणून आपण आध्यात्मिक होऊ शकत नाही. म्हणजे मनामध्ये जेव्हा या संसाराविषयीच विचार असतात, जेव्हा या संसारालाच आपण खरं मानतो आणि या संसारावर जेव्हा आपण आसक्त होतो आणि तोच आपल्या आध्यात्मिक मार्गामधला अडथळा ठरतो. ही सगळी आसक्ती आपल्याला सोडावी लागेल, आपल्या मनामध्ये अनासक्ती आणावी लागेल आणि आपल्या मनामधले विकार, जे विकार आहेत ते विकार पशुतुल्य आहे, राक्षसी आहे. राक्षसी संपद आणि दैवी संपद, दैवासुर संपद. तर ही जी आसुरिक संपद आहे तिला काढून टाकावं लागेल आणि तेव्हा कुठे आपलं मन पवित्र होईल. तर इथे स्वामीजी म्हणतात की पवित्रता ही आध्यात्मिकतेची पहिली पायरी आहे. त्याशिवाय तुम्ही आध्यात्मिक जीवनामध्ये यश मिळवू शकत नाही. तुम्ही कितीही साधन भजन करा, कितीही प्रार्थना करा, कितीही काही करा, पण जोपर्यंत तुमचं मन पवित्र नाही, जोपर्यंत तुमच्या मनामध्ये काम, क्रोध, लोभ हे विकार आहे, जोपर्यंत तुमची या जगावर आसक्ती आहे, तोपर्यंत तुम्ही कितीही प्रयत्न करा तरी तुम्ही यशस्वी होणार नाही. कारण आपल्याला हे शरीरच एवढं महत्त्वाचं वाटते, ह्या शरीरावरच आपण आसक्त होतो, मग जगावर, मग लोकांवर. म्हणजे ह्या सगळ्या आसक्त्या आपल्या बंधनाचं कारण ठरते. त्यामुळे आपलं मन पवित्र होऊ देत नाही. तेव्हा मनाला पवित्र करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि हे काम 1 आणि 2 दिवसामध्ये होणारं नाही. आपल्याला वाटते की आपल्याला आध्यात्मिक व्हायचं आहे, आपल्याला वाटते की 6 महिने ध्यान केलं तर आपलं मन पवित्र होऊन जाईल, असं मुळीच नाही. लोकांना खूप घाई असते, लवकरात लवकर मला भगवान लाभ झाला पाहिजे. अरे लवकरात लवकर भगवान लाभ झाला पाहिजे, पण जन्मोजन्मीचे जे मनामध्ये संस्कार पडलेले आहे, कुसंस्कार पडलेले आहे, वाईट संस्कार पडलेले आहे, आता ते काढून टाकल्याशिवाय ईश्वरलाभ कसा होईल? ते काढून टाकायची गोष्ट सोडा, पण पुन्हा वाईट संस्कार पुन्हा जमा करत आहे. म्हणजे आता या जीवनामध्ये तरी मी काही वाईट करणार नाही, वाईट करणं सुरूच आहे आणि मनामध्ये वाईट संस्कार आहेच ऑलरेडी पडलेले, आणि याला वाटते की मी आध्यात्मिक झालो पाहिजे, मला भगवान लाभ झाला पाहिजे. लोक येतात, महाराज आशीर्वाद द्या, भगवान लाभ झाला पाहिजे.
पण त्यांची संसारावरची आसक्ती मुळीच गेलेली नसते. ते रात्रंदिवस संसारामध्येच आसक्त असतात, ते ती आसक्ती सोडू शकत नाही. आता तुमचं जर प्रेम सगळं काही संसारावर असेल तर तुम्ही भगवंताला प्रेम देणार कुठून? तुम्हाला तर सगळे सारखेच पाहिजे, सगळे भगवंताचे संतान आहे, पण आपण काही लोकांवरतीच आसक्त होतो. तेव्हा ही आसक्ती किंवा हे विकार लवकर जात नाही, यासाठी अनेक वर्ष साधना करावी लागते. अनेक जन्म संसिद्ध ततो याति पराम गतीम. भगवान कृष्ण म्हणतात की अनेक जन्म प्रयत्न केल्यानंतर मनुष्य त्या परामगतीला प्राप्त होतो. पण लोकांना तेवढी वेळ नसते, त्यांना सगळं काही झटपट पाहिजे. वाट बघण्यासाठी वेळच कुठे आहे, कोण प्रतीक्षा करणार? मला लवकरात लवकर मिळालं पाहिजे, शॉर्टकट मिळालं पाहिजे. पण आध्यात्मिक जीवनामध्ये शॉर्टकट नाही. म्हणून स्वामीजींनी काय म्हटलं आहे, धीर म्हटलं आहे. पहिले पावित्र्य, म्हणजे पावित्र्य मनामध्ये असणं म्हणजे मनाला पवित्र करण्यासाठी प्रयत्न करणं, आणि त्यासाठी धीर पाहिजे, पेशन्स पाहिजे. अधीर होऊन चालत नाही. अरे 6 महिने झाले, 1 वर्ष झालं, अजूनही माझं मन पवित्र झालं नाही, अजूनही मला भगवान लाभ झाला नाही, असं करून होत नाही. म्हणून दुसरं त्यांनी म्हटलं आहे की धीर धरा, एवढे इम्पेशंट होऊ नका, एवढी घाई करू नका, धीर धरा, प्रयत्न करत राहा, फळाची अपेक्षा करू नका की मी एवढे दिवस झाले साधना करतो, मला काहीच मिळालं नाही, अजूनही तुमचं मन पवित्र झालेलं नाही. अरे त्याची एवढी प्रगती झाली, माझी काहीच प्रगती झाली नाही. आता आपण या बाबतीत इतरांशी मुळीच तुलना करू नये. त्याचं मन पवित्र असेल, जन्मोजन्मी त्यांनी अनेक साधना केलेल्या असेल, आपल्याला काय माहिती. तो दिसतो आपल्याला लहान, पण त्यानं अनेक साधना केलेल्या आहे, त्यामुळे त्याला ते प्राप्त होऊ शकते. भगवान श्री रामकृष्णांची एक गोष्ट आहे, शवसाधना. एक मनुष्य त्याने शव आणलं, मृतदेह आणला आणि त्यावर बसला, पूजा करू लागला, आराधना करू लागला, देवीला प्रार्थना करू लागला. तेवढ्यामध्ये एक दुसरा एक मनुष्य आला, त्यानं बघितलं की वाघ येत आहे, तर तो झाडावर चढला आणि झाडावर बसून राहिला. आता हा त्या शवावर बसलेला आहे आणि साधना करत आहे. तेवढ्यामध्ये वाघ आला, या साधकाला पकडलं आणि मारून टाकलं आणि घेऊन गेला. आणि हा झाडावर जो बसलेला होता तो आला आणि शवावर बसला, थोडा जप केला, तर लगेच देवी प्रसन्न झाली, देवीचं दर्शन झालं त्याला. आता तो भक्त म्हणतो की आई, मला काही तुझे लीला कळत नाही.
त्या साधकानं एवढी साधना केली, हे सगळं जुळवाजुळव केली, शव आणलं, सगळी पूजा वगैरे सगळं सामुग्री आणली आणि त्यांनी एवढी तपस्या केली, तर त्याला तू दर्शन दिलं नाही आणि मी तर काहीच जाणत नाही, मी फक्त येऊन बसलो आणि काही जप केला तर तुझं मला दर्शन झालं. तेव्हा ती भगवती म्हणते, बेटा तुला माहिती नाही, जन्मोजन्मी तू माझ्यासाठी किती साधना केलेली आहे, त्याच्या परिणामी तुला माझं दर्शन झालेलं आहे. हे काही एकदम झालेलं नाही. म्हणजे बघा, जन्मोजन्मी साधना केली म्हणून त्याला ते यश मिळालं. म्हणून तर नामदेव महाराज म्हणतात, जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. अनेक जन्म आम्ही अनेक पुण्य केले, म्हणजे या जन्मामध्येच काही आम्हाला विठ्ठलाचं दर्शन झालं नाही, याच्यापूर्वी अनेक जन्म आम्ही सत्कर्म केले, पुण्यकर्म केले, सेवा केली आणि त्याच्या परिणामी या जन्मामध्ये आम्हाला विठ्ठलाचं दर्शन झालं. पण आपल्याला वाटते की लगेच झालं पाहिजे, म्हणजे इथे घाई करून चालत नाही. आध्यात्मिक जीवनामध्ये आपण कधीच घाई करू नये. म्हणून स्वामीजींनी म्हटलं आहे की मन पहिले पवित्र तर करा, मनाला शुद्ध तर करा, आणि हे काही एका दिवसामध्ये होणारं काम नाही आहे, म्हणून तुम्ही धीर धरा. स्वामीजींनी म्हटलं आहे की पहिले पावित्र्य, मग धीर म्हटलं आहे की धीर धरल्याशिवाय काहीही होणार नाही. तुम्हाला धीर धरावी लागेल, वाट बघावी लागेल, प्रतीक्षा करावी लागेल, मन पवित्र करावं लागेल, तेव्हा सगळं काही आपोआप होईल. आणि मग म्हटलं आहे स्वामीजींनी चिकाटी, तिसरं म्हटलं आहे चिकाटी, पावित्र्य, धीर, चिकाटी. म्हणजे चिकाटी म्हणजे प्रयत्न सोडायचे नाही. मला यश मिळालं नाही, मी इतके दिवस झाले साधन भजन करतो पण काहीही उपयोग झाला नाही, म्हणून हा मार्ग मी सोडून देणार. ह्या मार्गामध्ये काहीच प्राप्त होऊ शकत नाही आणि या मार्गामध्ये यश मिळणं शक्य नाही, असा विचार करून जे लोक सोडून देतात त्या लोकांना काहीच प्राप्त होत नाही. म्हणून काही लाभो की न लाभो, चिकाटी धरून आपण पुढे पुढे जात राहिलं पाहिजे. मनामध्ये चिकाटी पाहिजे की मी प्रयत्न करतच राहणार, मला यश मिळो अथवा न मिळो, मी माझे प्रयत्न सोडणार नाही, मी यश अपयशाची चिंता करणार नाही, मी माझे प्रयत्न सतत करत राहणार. म्हणजे कोणतंही काम चिकाटीने केल्याशिवाय त्यामध्ये यश मिळत नाही. आता आपण अधीर झालो आणि अधीर होऊन आपण जर सोडून दिलं तर काहीच होणार नाही. म्हणजे तुम्हाला तुमच्या जीवनात ध्येय प्राप्त करायचं आहे, तुम्हाला यश मिळवायचं आहे, त्यासाठी ह्या तीन गोष्टी आवश्यक आहे. पहिले मन पवित्र पाहिजे, त्यानंतर तुमच्या मनामध्ये धीर पाहिजे, वाट बघितली पाहिजे, प्रतीक्षा केली पाहिजे, की एकदम काही होणार हे काम नाही, घाई करून चालणार नाही. आणि त्यानंतर चिकाटी पाहिजे. जरी काही मिळालं नाही तरी मी माझे प्रयत्न सोडणार नाही, मी चिकाटीनं प्रयत्न करतच राहणार. मला यश मिळाला कितीही वर्ष लागो, कितीही जन्म लागो, तरी मी माझ्या मार्गापासून च्युत होणार नाही, मी माझ्या मार्गानंच जात राहणार. ही चिकाटी. आणि त्यानंतर याहीपेक्षा महत्त्वाचे म्हणजे प्रेम, यांची यशस्वी होण्यासाठी अत्यंत आवश्यकता आहे. आणि शेवटी प्रेम पण पाहिजे, नाहीतर तुम्ही सगळं करता, सगळं यंत्रवत होईल. तुमची भगवंताची साधना करता पण भगवंतावर तुमचं प्रेमच नाही आहे. तुम्हाला आत्मसाक्षात्कार करून घ्यायचा आहे पण ध्येयावर तुमचं प्रेमच नाही आहे. आता तुमच्या हृदयामध्ये प्रेम नसेल, श्रद्धा नसेल, भक्ती नसेल तर ह्या सगळ्या गोष्टीचा काही उपयोग होणार नाही. म्हणजे प्रेम पाहिजे, फक्त भगवंतासाठीच नाही तर सगळ्यांवरच प्रेम पाहिजे. म्हणजे आपल्या हृदयामध्ये ते प्रेम आलं पाहिजे, कारण हे सगळे जे आहे हे सगळे आत्मेच आहे, हे सगळे भगवंताचेच अंश आहे. अशा भावनेनं त्यांच्याकडे आपण बघितलं पाहिजे आणि सगळ्यावर प्रेम करायला शिकलो पाहिजे. आपण फक्त आपल्या लोकांवर प्रेम करतो, ते तर कोणीही करू शकतं, त्याला माया म्हणतात. पण जो सर्वांवर प्रेम करतो त्याला दया म्हणतात. आपण सर्वांवर प्रेम करायला शिकलं पाहिजे, आपल्या ध्येयावरही प्रेम केलं पाहिजे, आपण भगवंतावरही प्रेम केलं पाहिजे. आणि हे जग भगवंताचं आहे, सगळे त्याचे संतान आहे, म्हणून जगावर पण प्रेम केलं पाहिजे, पण सगळ्यांवर केलं पाहिजे, फक्त काही ठराविक लोकांवरतीच नव्हे. तेव्हा ह्या चार गोष्टी स्वामीजींनी आपल्याला सांगितल्या आहे की तुम्हाला जर यश मिळवायचं असेल, मग आध्यात्मिक असो की भौतिक असो, पण भौतिक जीवनामध्ये पावित्र्याला काही तेवढं महत्त्व नाही. लोक शॉर्टकट करून यश मिळवतात, पण तिथे पण पावित्र्य असेल तर तुम्हाला लवकर यश मिळेल. अधर्माच्या मार्गाने यश मिळवण्याचा प्रयत्न करू नका, म्हणजे धर्माच्या मार्गाने करा, मन पवित्र करून करा. इथे स्वामीजी म्हणतात की ह्या चार गोष्टी जर आपल्या जीवनामध्ये असेल तर आपण यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही, यश आपल्या जीवनामध्ये येणारच. म्हणून ह्या चार गोष्टी जीवनामध्ये आणण्याचा प्रयत्न करा. तुमच्यापुढे अनंत काल पसरलेला आहे, कसल्याही प्रकारची घाई करण्याची गरज नाही. अनंत काळ आहे. आता आपले किती जन्म गेले असेल आपल्याला काय माहिती आहे, किती जन्म आपण या संसारामध्ये भटकत आलेलो असेल याची आपल्याला काय माहिती आहे. म्हणजे एवढे जन्म तर आपण गमावले, पण तुमच्या पुढेसुद्धा अनंत काल आहे. असं नाही की हाच जन्म आहे. आत्म्याला काही जन्मच नसतो, आत्मा तर कालाच्या पलीकडे आहे. तेव्हा अनंत काल आहे.
तुम्ही एवढी घाई कशाला करता? लागेल 1-2 जन्म तर लागेल. तुम्ही प्रयत्न करा, चिकाटीपूर्वक करा, 4 गोष्टी सांगितल्या त्या करा, तरी पण तुम्हाला घाबरण्याचं किंवा घाई करण्याचं काहीही कारण नाही. हे करत राहा, काहीही नष्ट होणार नाही. तुम्ही जे काही प्राप्त केलेलं आहे, जी काही प्रगती केलेली आहे ती तुमच्यासोबतच जाईल. आणि ठीक आहे, एका जन्मात नाही झालं, 2 जन्म लागेल, 3 जन्म लागेल, घाई कशाला? अनंत काळ आहे तुमच्यापुढे. जर अनंत काळ आहे, ठीक आहे, 10 जन्म मी भगवंताच्या सेवेमध्ये देईल, मग काय बिघडले 10 जन्म सेवेसाठी दिले? मी तर हजारो जन्म असे व्यर्थ वाया गमावले. आता 10 जन्म मी भगवंताच्या सेवेसाठी जर अर्पण केले तर त्यामध्ये वाईट काय आहे? म्हणजे जरी माझे 10 जन्म गेले, मन पवित्र करता करता ज्याचे माझे 10 जन्म गेले तरी हरकत नाही, कारण काळ अनंत आहे. मी प्रयत्न करतच राहील, ह्या जन्मात नाही पुढल्या जन्मात, पुढल्या जन्मात, त्याच्या पुढल्या जन्मात, पण मी मला यश मिळाल्याशिवाय थांबणार नाही. म्हणून हे स्वामीजी म्हणतात की घाई कशाला करता, एवढे अधीर कशाला होता की आत्ताच झालं पाहिजे, उद्याच झालं पाहिजे. तुम्ही प्रयत्न करा ना, ते असं होणार नाही. तुमचं मन पूर्णपणे पवित्र झाल्याशिवाय काहीच होणार नाही. तुम्ही कितीही प्रयत्न करा, तुमच्या मनामधले कुसंस्कार गेल्याशिवाय तुमची प्रगती होणार नाही. आणि प्रगती होईल ते हळूहळू होईल, एकदम काही ब्रह्मज्ञान होणार नाही. ब्रह्मज्ञान म्हणजे काही एवढं काही सोपं नाही आहे. तेव्हा जन्मोजन्मी प्रयत्न करावे लागतात. म्हणून इथे म्हणतात की अनंत काळ आहे, तुम्हाला घाई कसली, घाई करू नका. तुम्ही जर शुद्धचरित व निष्कपट असला तर साऱ्या गोष्टी योग्य वेळी ठीक होतील. म्हणजे बघा, योग्य वेळ यायला पाहिजे. जर सगळ्या गोष्टी तुम्ही केल्या, तुमचं चारित्र्य, तुमचं मन पवित्र झालं तर योग्य वेळी तुम्हाला सगळं काही प्राप्त होईल. म्हणजे ती वेळ आली की तुम्हाला ते ज्ञान प्राप्त होईलच. जेव्हा तुम्ही ते ज्ञान प्राप्त करण्याचे अधिकारी व्हाल, जेव्हा तुमची मानसिक आणि शारीरिक तयारी होईल, तेव्हा ते ज्ञान तुम्हाला आपोआप प्राप्त होईल. तुम्हाला काहीही घाई करण्याची गरज नाही, ते ज्ञान आपोआपच होईल. शुद्ध चरित व निष्कपट असाल तर साऱ्या गोष्टी योग्य वेळी होतील. म्हणजे वेळेला पण महत्त्व आहे. आता आपण विचारतो, बरेच भक्त येतात, अहो तुम्ही दीक्षा घेतली नाही, तुम्ही दररोज मठामध्ये येता, अजून माझी वेळ आली नाही, अजून मला ठाकूरांनी बोलावलेलं नाही आहे. आता या लोकांची वेळ कधी येणार माहिती नाही. आता साधनाच सुरू केलेली नाही तर वेळ कशी येणार? पहिले तुम्ही प्रयत्न तर करा. आता मन पवित्र करण्यासाठी सुरुवातच केली नाही आणि म्हणतात की अजूनही आमची वेळ यायची आहे. आता वेळ कधी येणार? पुढल्या जन्मामध्ये येणार. कारण हा विचारच नाही मनामध्ये की मला मुक्त व्हायचं आहे, मी बंधनामध्ये आहे, हे बंधन मला तोडायचं आहे, मी शरीरच आहे, हाच भाव त्यांच्या मनामध्ये असतो. आणि म्हणून ते म्हणतात की अजून वेळ आली नाही. आता 50 वर्ष झाले, 60 वर्ष झाले, आता वेळ कधी येणार? आता जाण्याची वेळ आली तरी म्हणतात की अजून आमची वेळ झालेली नाही आहे. तर इथे जेव्हा आपली वेळ होईल तेव्हा आपल्याला ज्ञान प्राप्त होईल, पण आपण मात्र प्रयत्न करत राहायला पाहिजे. असं नाही की आपण काहीच केलं नाही आणि आपोआप ते घडेल. ती वेळ काही आपोआप येत नाही, आपल्या बाजूनं पण प्रयत्न पाहिजे, तेव्हा ती योग्य वेळ येईल. आपल्याला तर तुमच्यासारख्या अशा शेकडो लोकांची गरज आहे की जे समाजावर अगदी तुटून पडतील आणि जिथे जातील तिथे नवचैतन्य आणि आध्यात्मिक शक्ती निर्माण करतील. तर स्वामी अशा लोकांची आपल्याला गरज आहे, म्हणजे शुद्धचरित आणि निष्कपट लोकांची आपल्याला गरज आहे. आणि हे जर असेल तर सगळ्या गोष्टी तुम्हाला आपोआप मिळेल, तुमची आध्यात्मिक प्रगती पण होईल, तुम्हाला आध्यात्मिक जीवनामध्ये पण यश मिळेल. आणि ते यश मिळून तुम्हाला काय करायचं आहे, अशा लोकांची गरज आहे. स्वामीजी म्हणतात की आध्यात्मिक लोकांची गरज आहे, ब्रह्मज्ञानी लोकांची गरज आहे. कशासाठी? कारण तुम्हाला ह्या गोष्टींचा प्रचार करायचा आहे जगामध्ये, आणि तुम्ही समाजावर तुटून पडाल आणि जिथे जाल तिथे एक नवचैतन्य निर्माण कराल, आध्यात्मिकता प्रसार कराल. बघा ना, समाज म्हणतात समाजावर अगदी तुटून पडतील आणि जिथे जातील तिथे नवचैतन्य आणि आध्यात्मिक शक्ती निर्माण करतील. म्हणजे तुम्हाला तिथे नवचैतन्य निर्माण करायचे आहे, म्हणजे जनजागृती करायची आहे. लोक अंधारामध्ये चाचपडत आहे, त्यांना प्रकाशामध्ये न्यायचं आहे. तेव्हा अशा लोकांची गरज आहे की जे लोक खरोखर आध्यात्मिक आहे, ज्यांची मनं पवित्र आहे, ज्यांनी यश प्राप्त करून घेतलेलं आहे, जे निष्कपट आहे, अशा लोकांची गरज आहे की ते लोक समाजावर तुटून पडतील आणि जिथे जातील तिथे नवचैतन्य आणि आध्यात्मिकता यांचा प्रसार करतील. तर अशा लोकांची गरज आहे, पण त्यासाठी घाई करण्याची गरज नाही. पहिले काहीतरी तुम्ही प्राप्त करा, काहीतरी प्राप्त करून घ्या, ती शक्ती अर्जन करा आणि मग समाजावर तुटून पडा. बघा, स्वामीजी अमेरिकेत गेले, समाजावर तुटून पडले, अमेरिकेमधून परत आले, भारतामध्ये किती व्याख्यानं दिली, नवचैतन्य जागृत केलं, युवकांना जागृत केलं, केवढं मोठं कार्य केलं, किती आध्यात्मिकता आणली. कारण त्यांनी स्वतः ते प्राप्त करून घेतलेलं होतं, त्यांनी आध्यात्मिक जीवनामध्ये यश मिळवलेलं होतं, त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये ती शक्ती आली आणि त्या सामर्थ्यामुळे ते समाजावर तुटून पडू शकले. आणि तुटूनच पडले नाही तर त्यांनी जिथे गेले तिथे नवचैतन्य आणि आध्यात्मिकता जागृत केली. तर अशा लोकांची आज समाजाला गरज आहे. स्वामी अशा लोकांचीच आज आपल्याला गरज आहे, कारण असे लोकच अध्यात्माचा प्रचार करू शकतात आणि आध्यात्मिकता लोकांना देऊ शकतात, नवचैतन्य जागृत करू शकतात, झोपलेल्यांना उठवू शकतात. चैतन्य जागृत करणं हे तर झोपलेलं आहे, चैतन्य सगळ्यामध्येच आहे, पण त्याला जागृत करणं काही एवढं सोपं नाही. पण जे लोक आध्यात्मिक असतात, पवित्र असतात, त्यांच्यामध्ये ते सामर्थ्य असते, ते जिथे गेले तिथे नवचैतन्य निर्माण करतात आणि आध्यात्मिकतेचा प्रचार आणि प्रसार करतात. म्हणून स्वामीजी म्हणतात की तुम्हाला घाई करायची गरज नाही, तुम्ही साधना करत राहा, प्रयत्न करत राहा, योग्य वेळ येईल, तुम्हाला सगळं प्राप्त होईल आणि तुम्हाला यश मिळेल. आणि असे लोकच आपल्याला आज पाहिजे आहे की असे लोक समाजावर तुटून पडतील आणि आध्यात्मिकतेचा आणि नवचैतन्याचा प्रचार आणि प्रसार करतील. हे स्वामीजींनी आपल्याला ह्या संदेशाद्वारे सांगितलेलं आहे की आपलं काय कर्तव्य आहे. म्हणजे अधीर व्हायचं नाही, चिकाटीपूर्वक प्रयत्न करत राहायचे, मन पवित्र करायचं, आपोआप सगळं काही प्राप्त होईल, वेळ आली की सगळं काही मिळेल. आणि ते प्राप्त झालं तर मग जगाच्या कल्याणासाठी आपण प्रयत्न करायचे. फक्त आपल्या मुक्तीचा विचार करायचा नाही, तर जे आपल्याला मिळालं आहे ते जगाला पण द्यायचं, जनजागृती करायची, आध्यात्मिकतेचा प्रसार आणि प्रसार करायचा. हेच आपल्याला स्वामीजींनी या संदेशाद्वारे सांगितलेलं आहे. पावित्र्य, धीर, चिकाटी व याहीपेक्षा महत्त्वाचे म्हणजे प्रेम यांची यशस्वी होण्यासाठी अत्यंत आवश्यकता असते. तुमच्यापुढे अनंत काल पसरलेला आहे, कसल्याही प्रकारची घाई करण्याची गरज काय? तुम्ही जर शुद्धचरित व निष्कपट असला तर साऱ्या गोष्टी योग्य वेळी ठीक होतील. आपल्याला तर तुमच्यासारख्या अशा शेकडो लोकांची गरज आहे की जे समाजावर अगदी तुटून पडतील आणि जिथे जातील तिथे नवचैतन्य आणि आध्यात्मिक शक्ती निर्माण करतील. हेच स्वामीजींनी आपल्याला इथे सांगितलेलं आहे. तेव्हा आज आपण आपल्या चिंतनाला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. ओ.
सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांती शांती शांतिः. हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.